नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीची आपण गवारीची भाजी बनवलेली आहे. तर बघू शकताय, दरवेळेस आपण गवार भाजून करतो किंवा अशीच तेलात फ्राय करतो, पण वेगळ्या पद्धतीची बनवलेली असल्यामुळं चवसुद्धा वेगळी छान येणारे, टेस्टी येणारे आणि सकाळच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी वगैरे बनवू शकताय, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा ही गवारीची भाजी बनवू शकताय. थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे या ठिकाणी मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत या ठिकाणी, नक्की आवडेल तुम्हाला आणि कळेलसुद्धा. तर चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सर्वात अगोदर इथं गवार अशी तोडून घेतलेली आहे, बघू शकताय थोडीशी मोठी मोठीच ठेवलेली आहे. गवार अगोदरच तोडून धुवून घ्यायची आहे आणि सुकवून सुद्धा घ्यायची आहे. बटाट्याची साल काढून मी इथं बटाटा मोठं मोठं कापून घेतलेलं आहे. कांदे मोठ्या साईजचे 2 कांदे मी कापून घेतलेले आहेत. कडीपत्ता घेतलेला आहे. सर्वात अगोदर मी इथं लोखंडाची कढाई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये बटाटे आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकते मी बटाटे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवायची आहे आपल्याला गवार आणि बटाटे भाजेपर्यंत किंवा तळेपर्यंत म्हणू शकता या ठिकाणी. तर बघू शकताय बटाट्याला आता मस्त कलर आलेला आहे. एक 2 ते 3 मिनटंसुद्धा लागत नाही त्याला कलर यायला बटाट्यांना. तर बघू शकताय आता मस्त तेल निथळवून सगळं आपल्याला हे बटाटे बाजूला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये आपल्याला गवार सुद्धा तळून घ्यायची आहे. तर बघू शकताय एक 3 ते 4 मिनटं आपल्याला ही गवार तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लक्षात असू द्या, मोठीच ठेवायची आहे आपल्याला. तर हलका कलर चेंज झाला की आपल्याला लगेच समजून जायचं की ही गवार आता तळून झालेली आहे आपली. सतत परतत राहायचं आहे. बघू शकताय हलका कलर चेंज झालेला आहे गवारीचा सुद्धा. आणि आता आपण गवारीला आता तळायला ठेवून एक कमीत कमी 3 ते 4 मिनटं झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता ही गवारसुद्धा आपण तेल निथळवून पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि उरलेल्या तेलातच आपण भाजी बनवणार आहोत. तर शक्यतो सुरुवातीला तेल आपण तेलाचं प्रमाण मी 4 पळ्या तेलाच्या पळीने घातल्या होत्या. तर शक्यतो थोडंसं कमी लागेल, 2-4 चमचे किंवा थोडंसं जास्त लागेल. आता याच तेलामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे किंवा तडका द्यायचा आहे म्हणू शकताय. तर आता गवार पूर्णपणे आपण काढून घेत आहोत.
आता इथं मी एका दुसऱ्या कढईमध्ये तेच तेल ओतून घेतलेलं आहे, जेवढं उरलं होतं तेवढं. आता ते तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे आहेत. मस्त तडतडले की मग याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहोत. आता कांदा आपण 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत किंवा कापून घेतलेले आहेत. तर शक्यतो मोठे कांदे आणि थोडासा कांदा याच्यामध्ये जास्तच वापरा, म्हणजे चव छान लागेल याची. तर बघू शकता 1-2 मिनटं कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर हलका गुलाबी रंग आला की या कांद्याला मग आपण याच्यामध्ये गवार आणि बटाटा जो तळून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, बघू शकताय. आणि आता एकजीव करायचं आहे, बघू शकताय. आता एकजीव पूर्णपणे आपण 1-2 ते 3 मिनटं याला एकजीव करायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. 2 ते 3 मिनटं झाल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता इथं मी लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचा, तर पाव चमचा हळद घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये वर्षभराचा आपला साठवणुकीचा मसाला असतो ना काळा, तो घातलेला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार वरून मीठ घालायचं आहे आपल्याला, आत्ताच मीठ घालून घ्यायचे, सगळे मसाले आत्ताच टाकायचे आहेत. आणि आता मी भाजलेले शेंगदाणे असतात ना त्याचं कूट करून घेतलेलं होतं, तर ते कूटसुद्धा याच्यामध्ये वरतीच टाकत आहे मी सध्याला. तर थोडीशी वेगळ्या पद्धतीची ही भाजी बनवत आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि आता कूट घालून झाल्याच्या नंतर शेंगदाण्याचं तर अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी मी पाणी घालत आहे या ठिकाणी. तर पाणी घालायचं आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी अशीच शिजवून घ्यायची आहे. तर आता वरती झाकण ठेवणार आहोत आपण आणि आता ह्या भाजीला कमीत कमी 7 ते 8 मिनटं असेच शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकताय आता 7 ते 8 मिनटं झाल्याच्या नंतर बघू शकताय मस्त अशी भाजी आता शिजून झालेली आहे आपली, किंवा वाफून झालेली आहे म्हणू शकताय. आता हे सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मस्त लागते, भन्नाट लागते. सकाळच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकताय किंवा दुपारच्या जेवणासाठी, संध्याकाळच्या जेवणासाठी ही भाजी बनवू शकताय. अप्रतिम चवीची ही भाजी आता आपली रेडी आहे म्हणू शकताय. एकजीव झाल्याच्या नंतर ही भाजी आता आपली रेडी आहे. तर गॅसची फ्लेम आता मी बंद करून घेतलेली आहे. बघू शकताय मस्त अशी भाजी शिजून झालेली आहे, अजिबात पाणीसुद्धा राहिलेलं नाही याच्या खाली तळाला तुम्ही बघू शकताय. तर आता याच्यामध्ये वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एकजीव करायचं. अशाच पद्धतीची गावरान पद्धतीची म्हणा, माझी आई अशीच बनवते म्हणून मी अशा पद्धतीची बनवलेली आहे भाजी. बघू शकताय मस्त अशी भाजी आता आपली रेडी झालेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.